लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता अनेक दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास सक्रिय होत आहेत. त्यातच भंडारा गोंदिया जिल्ह्यात आता लोकसभेसाठी इच्छुक उमेदवारांपैकी एक असं नाव म्हणजेच डॉक्टर parinay fuke. उत्सव लोकशाहीचा या विशेष लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ लोकसभेचा आढावा. मागील विधान परिषद निवडणुकीपासून भंडारा जिल्ह्याच्या राजकारणात एंट्री करणारे, नागपूर ते भंडारा असा प्रवास करणारे नागपूरचे नगरसेवक ते थेट भंडारा गोंदिया जिल्ह्यात विधान परिषदेचे आमदार, तत्कालीन भाजप सरकारमध्ये भंडारा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले डॉक्टर parinay fuke दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून त्यांनी साकोली विधानसभा निवडणूक काँग्रेसचे नाना पटोले यांच्या विरोधात लढवली. त्यांनी साम दाम दंडभेद या नीतीचा वापर करत या निवडणुकीत दंड थोपाटला. महाराष्ट्रात अतिशय गाजलेली व अतिशय प्रतिष्ठेची ती निवडणूक ठरली, परंतु अल्पशा मताने त्यांचा पराभव झाला. त्यातूनही खचून न जाता parinay fuke यांनी कार्यकर्त्यांशी जवळीक साधत आपले नेटवर्क वाढविले. कार्यकर्त्यांशी वेळोवेळी संवाद साधण्याची त्यांची भूमिका व प्रशासकीय यंत्रणेवरील त्यांची मजबूत पकड, दोन्ही जिल्ह्यातील होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका असू दे की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या किंवा अन्य कुठल्याही निवडणुका आल्या की parinay fuke यांचा हस्तक्षेप नक्कीच समजावा. त्यांच्या वाढलेल्या या हालचालींमुळे जिल्ह्यात काही त्यांचे पक्षांतर्गत विरोधकही तयार झाले. मतदारसंघात बाहेरचा उमेदवार म्हणून डावलू नये करिता लाखनी येथे घराची बांधणी करत वास्तव्यास आहेत. पाच जानेवारी हा त्यांचा वाढदिवस आणि नेत्याचा वाढदिवस म्हणजेच एखादा उत्सवापेक्षाही कमी नाही. आणि नेताजी उत्साही असले तर तो दिवस अविस्मरणीयच ठरतो. त्यामुळेच लोकसभा निवडणुका लागण्यापूर्वीच त्यांच्यासाठी वाढदिवसानिमित्त एक खास गाणं सुद्धा तयार करण्यात आला होता.
गोर गरिबांचा वाली असे ते आधार आहे जनतेचे. न्याय करी खरा खुरा धरी गरिबांची धुरा लक्ष ज्याचे कधी ना चुके. न्याय करी खरा खुरा धरी गरिबांची धुरा लक्ष ज्याचे कधी ना चुके. आमचे लाडके डॉक्टर parinay fuke, parinay fuke. आम.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी भंडारा गोंदिया जिल्ह्यात जवळपास दोन हजाराच्या वर बॅनर झळकावले. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या भविष्यात भाजपचा उमेदवार म्हणून डॉक्टर parinay fuke यांच्या नावाचा विचार देखील या मतदारसंघात भाजपकडून होऊ शकतो.
परंतु विद्यमान भाजपचे खासदार सुनील मेंढे यांचा तिकीट कापून डॉक्टर परिणय फुके यांना पक्ष तिकीट देणार का, हाही तितकाच महत्त्वाचा विषय आहे. सध्या लोकसभेच्या तयारीचा आढावा म्हणून डॉक्टर परिणय फुके प्रत्येक तालुक्यात पदाधिकाऱ्यांशी चर्चा व बैठका घेत आहेत. खऱ्या अर्थाने फेब्रुवारी नंतर लोकशाहीच्या या उत्सवाला देशात सुरुवात होईल व आचारसंहिता लागू होणार. या पार्श्वभूमीवरच आता इतरही भाजपचे दिग्गज सक्रिय होऊ लागले आहेत. तुम्हाला काय वाटतं, नागपूर इथून आलेले व नुकतेच भंडारावासी झालेले डॉक्टर परिणय फुके यांना भंडारा गोंदिया जिल्ह्यातील उमेदवार म्हणून लोक पसंती देतील काय? याविषयीचे आपले मत कमेंट बॉक्समध्ये जरूर मांडावे व अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.